हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर झालं जेवण वगैरे. आपण इकडे घेतलाय बघा कसं मस्त तुपात रवा भाजून लाल. ह्या रव्याचे करायचे लाडू. इकडं शेवचे लाडू, रव्याचे लाडू, चिवडा पॅकिंग करून ठेवला द्यायला. हे आहेत आपले मस्त शेवचे लाडू, इकडे रव्याचे लाडू. अजून 1 किलो रव्याचे लाडू पॅक करायचे आहेत. परत चिवडा आहे 2 किलो. दूध ठेवले तापायला. असू द्या म्हणलं, ज्याला कोणाला घ्यायचं आहे ना त्याला कसं दाखवाय पाहिजे ना. इकडे रवा भाजला, इकडे तिकडे हे लाडू एक तेल सील पॅक करायचे. पण अजून 1 किलो रव्याचे लाडू ती आज ऑर्डर टाकून द्यायची. 2 किलो चिवडा, परत 1 किलो रव्याचे लाडू ती पॅक केलेले, दुसरे 1 किलो बनवायचे आहेत, 1 किलो शेवचे लाडू. असे आज ती 5 किलो शंकरपाळ्या आहेत त्या डब्यात शंकरपाळ्या. अजून शंकरपाळ्या, शेवचे लाडू असे पॅक करून ठेवले, कारण की मी आज सगळे डबे घासलेत. हो का, इकडे रॅकवर पण तुम्हाला डबे नाही दिसणार, तिकडं बाहेर घासलेत, दावते तुम्हाला. सगळे घासून स्वच्छ. कसं संपलं ना त्यातलं पदार्थ, तो का तिकडं आहे तो उन्हाला. पदार्थ संपले की डबे घासून पालते करून उन्हात छान वाळवून घ्यायचे. छान उन्हात वाळले की नंतर ना आपल्याला ते पदार्थ ठेवायला सोपे पडतात. त्याच्यामुळं ते शेवचे लाडू आहेत एक 7-8, 7-8 नाही 10-12 आहेत ते आहेत त्याच्यात. परत शंकरपाळ्या आणि कापण्या एवढं ठेवले. शंकरपाळ्या कुरिअर पॅकिंग करून द्यायच्यात, बाकीचं राहिलेलं घरीच आपल्याला. तर असू द्या, व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल, लाडू कसे झाले आपले ते पण बघा. चला तर झाले. हे बघा कसे आहेत मस्त आपले रव्याचे लाडू झाले. 1च किलो बनवले, 1 किलो काल परवा बनवले, पॅक केले. शेवचे 1 किलो तुम्हाला तर सांगितलेच. आता हे पॅकिंग करायचे पण ते आता बनवलेत. आत्ता वाजलेत 12:45, 15 मिनटंच टाईम आहे 1 वाजायला. आता अजून मस्त अशी भांडी घासायची, भांडी घासायची. जेवण झालं, छान अशी शेवग्याची शेंग भाकरी बनवून जेवण झालं. आईन आप्पा गुरं धुते ते, खूप दिवस झालं गुरं धुतलेलं त्याच्यामुळं.
तो का तिकडून नळे हातरून. चला आता ती बाहेर उन्हात छान वाळू घातलेली भांडी आणून रॅकला लावायची पुसून मांडणीला. आणि हे आपले लाडू पॅकिंग करायचे, शेवचे लाडू पॅक करून घ्यायचे आणि मग आवरायचं. हो का, एवढे रव्याचे लाडूची भांडी. काय आता भांडीच जास्त पडतात. हे कुठले पदार्थ करायचे म्हणले ना, भांडीच जास्त पडतात. भांडी घासायची, झाडून मारायचं मस्त असं, ते पॅक करून पॅकिंग करून द्यायची, म्हणजे झालंच आपलं आजचं काम. आणि निवांतच मग घरही घ्यायच्यात पुसून. सकाळ नाही पुसली आज, आता उशिराने. शुभ्रा झोपली आहे, शुभ्राचे पप्पा झोपले, दोघेजण झोपलेत. आई आहे तिकडं, तो का पाणी वाहते ते गुरु धुवायला. मोटर खालच्या टाकीतलं पाणी संपलं असेल त्याच्यामुळे. तर असू द्या, चला कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि आपल्या लक्ष्म्याच्या गणपतीच्या ऑर्डर पूर्ण झाल्या ज्या काय होत्या त्या, कारण की उद्या लक्ष्म्या यायच्यात, तुम्हाला तर माहिती आहे गौराई उद्या यायच्यात करून. तर त्या सगळ्या पूर्ण झाल्या, सगळ्यांना जे त्याचं दिलं, जे त्याचं पोचलं. निवांत आता, म्हणजे निवांत कसं, ही एक 8 दिवस स्ट्रेसमध्येच, जेणेकरून बनवायचं द्यायचं बनवायचं द्यायचं, कधी व्हिडिओ यायचा कधी नव्हता येत, असं चालू होतं. तर ते सगळं पॅकिंग करून दिलं. आता इथून पुढं पण तुम्ही ऑर्डर असं नाही, आता तुम्ही म्हणता ही लक्ष्म्या झाल्या म्हणल्यावर ताई आता कुठलं बनवते तसं दिवाळी पदार्थ, पण नाही, मी तुम्हाला सांगितलं की आपल्या म्हणजे तुम्ही सांगितलं ताई आम्हाला 1 किलो शंकरपाळ्या पाहिजेत, लगेच तुम्हाला ते बनवून भेटतील. असं नाही की आपण दिवाळीची म्हणूनच ऑर्डर घेतो किंवा लक्ष्म्याची म्हणूनच घेतो. आपल्याकडं 12 महिने तुम्ही ऑर्डर कधीही टाकू शकता, ती तुम्हाला संपूर्ण भारतात आपली ऑर्डर स्वीकारली जाते, ती तुम्हाला बनवून भेटेल. फक्त प्रमाण 1 किलोचं ठेवायचं, अर्धा किलो बनवता येत नाही, त्याच्यामुळं अर्धा किलोची ऑर्डर मी शक्यतो घेतच नाही, 1 किलोचीच ऑर्डर घेते. 1 किलो तुम्ही ऑर्डर टाकली की मी ते फ्रेश सामान आणते, सामान आणल्यानंतर फ्रेश तेलात, आपलं ऑइल जेमिनी रिफाईंड ऑइल आहे, फ्रेश तेलात तुम्हाला ते पदार्थ बनवून, आता तुम्ही आज ऑर्डर टाकली आणि आज कुठला वार आहे, सोमवार, आणि आता आज टाकल्यावर मी आज सामान आणणार, आज संध्याकाळपर्यंत ती प्रोडक्ट बनवणार, रात्रभर छान थंड करणार आणि उद्याच्याला कुरिअर करणार. उद्या कुरिअर केलं की परवा दिवशी ते तुम्हाला कुरिअर मिळेल. त्याच्यामुळे काय होतं, तुमच्या घरी तुम्ही 15 ते महिनाभर आपले प्रोडक्ट खाऊ शकता. असं नाही की तुमच्या घरी आल्या एक 4-8 दिवसात संपवावं लागतील, असे नाही. तुम्ही 8 दिवस, 15 दिवस, महिना प्रोडक्ट खाऊ शकता.
असं फ्रेश बनवून दिल्यामुळे तुमच्या घरी भरपूर दिवस टिकतं राहतं. 1-1 किलो घेतलं ना तरी होऊन जातं. आता लग्नाचे पण ऑर्डर येते ते लग्नाच्या म्हणजे जे रुखवतात आपण मांडतो ना, रुखवताला मांडतात सामान, ते सगळं त्या ताईंना बनवून द्यायचं आहे, ते पण द्यायचं आहे आपल्याला बनवून. ते आता त्यांनी ऑर्डर आताच टाकली. आता आजची तारीख आहे 9 तारीख आहे आणि 13 तारखेला लग्न आहे. 13 तारखेला ह्या नाही, पुढच्या महिन्यातल्या 13 तारखेला. पण त्यांनी आताच सांगितलं की आम्हाला असं असं सगळं बनवून पाहिजे, सगळं 2-2 2-2 किलो, सगळ्या प्रमाणानुसार 1-1 2-2 किलो बनवून पाहिजे, ताई मिळेल का? म्हणलं हो. फक्त कसं होतं तुम्हाला कार्यक्रमाला, फंक्शनला, परत असं गौरायांसाठी पाहिजे असतं. हे आता तुम्ही उद्या गौराया यायचे ना, आज ऑर्डर टाकल्यावरती पॉसिबलच नाही आज सामान आणून बनवून कुरिअर करणं आणि उद्या तुम्हाला पोचेल. त्याच्यामुळं तुम्ही तुमचा कुठलाही कार्यक्रम असला किंवा काही असलं ना तरी मला ऑर्डर टाकू शकता. फक्त ऑर्डर टाकताना ही काळजी घ्यायची की एक 8 दिवस आधी मला ऑर्डर आली पाहिजे. तुमचं आता सोमवारी, आता आज सोमवारी, तुमचं पुढल्या सोमवारी कार्यक्रम आहे, तर तुम्ही मला आज ऑर्डर टाकली ना, मी आज उद्या 2 दिवसात बनवणार आणि तुम्हाला कुरिअर करणार. असं बरेच रिटर्न पण गेलेत की उद्याच पाहिजे, नाही आज कुरिअर, असं पॉसिबलच होत नाही. शेवचे लाडू, रव्याचे लाडू, चिवडा हे सगळं माणूस घेतं, कारण की लागतं म्हणजे फंक्शनला पण चालतं, डोहाळ जेवण म्हणा, वाढदिवस म्हणा, ह्यात स्वीट म्हणून तुम्हाला काय पाहिजे असेल तर गावरान तुपातले रवा लाडू, परत शेवचे लाडू भेटतात, परत चिवडा थोडा थोडा देता येतो. चिवडा एक तुम्ही घेतला, 5 किलो शेवचे लाडू, 5 किलो चिवडा आणि 5 किलो रव्याचे लाडू हे तुम्ही घेतलं ना तरी जी फंक्शनला माणसं आलेत ना सगळ्यांना तुम्ही वाटू शकता. आणि साईज तुमच्यानुसार आहे, तुम्ही म्हणला मोठे हवे तरी भेटतील, छोटे हवे तरी भेटतील, असं काय नाही की आमच्यानुसार. मी तुम्हाला व्हिडिओत पण सांगितले की तुम्ही जी मागणी करचाल ती आपण पूर्ण करून देण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून तुम्ही तुमच्या घरी बनवून खाल्ल्यासारखं तुम्हाला वाटलं पाहिजे तुमच्या मनानुसार. कुणाला हो का, प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते, कुणाला छोटा आवडतो, कुणाला मोठे आवडतात, परत कुणाचं जास्त तिखट, जास्त कमी गोड, जास्त गोड, असं सगळं सगळं. कारण की ऑर्डर मी बनवणार आहे ती फक्त 1 किलोचीच, तुमचीच ऑर्डर आहे, त्याच्यासोबत दुसरी कुणाची ऑर्डर नसते. ती ऑर्डर त्यांनी टाकल्यावर त्यांची बनली जाते. तुम्ही सकाळी एक जणांनी ऑर्डर टाकली आणि संध्याकाळी एक जणांनी ऑर्डर टाकली तरच ती 2 ऑर्डर एकत्र बनल्या जातात. नाही तर आज एकाने टाकली, उद्या एकाने टाकली ना तरी आजचं उद्या बनवते आणि उद्या टाकलेली परवा बनवते, असं रोज मी बनवते. पण अजिबात 2 किलो, 5 किलो, 10 किलो असं बनवून कधीच ठेवल्या जात नाही. तुम्ही माझे प्रत्येक व्हिडिओ ना व्हिडिओ बघा, व्हिडिओत फक्त ताट भरूनच तेवढं असतं, जास्त नसतं. मी जास्त कधीच बनवत नाही. आमच्या आईचीच म्हणजे म्हणणं पण आहे आणि शिकवण पण आहे की बाबा ऑर्डर तुम्ही टाकली ना तुम्हाला फ्रेश घरी तुम्ही बनवून, कसं आपण म्हणतो हा 1 किलो रवा घेऊ मस्त तेवढ्याचेच लाडू बनवू आणि तेवढेच खाऊ, तसंच त्याच पद्धतीने. असं नाही स्वीट होमसारखं की भल्या मोठ्या कढईत किती करायचं हो का. एवढीच आता हे एकच ताई साहेबाची ऑर्डर आहे, तेवढीच द्यायची, 1 किलो तेवढीच बनवून द्यायची या, तीच आहे या. आणि ती दिली की झालं. कसं त्यांनी सांगितलंय त्यांच्यानुसार कमी गोड, कोण जास्त गोड कमी गोड असं तर मी तुम्हाला सांगितले. परत शुगरवाले पण सेंद्रिय गुळाचे शेंगदाणा लाडू, कापण्या पण गुळाचे असतात, ते घेऊ शकतात. तर अजून एकदा मी तुम्हाला सांगते माझ्याकडं काय काय भेटतं, किती प्रोडक्ट येतं. माझ्या लोणच्याला खूप जणांनी सपोर्ट केला म्हणून मी आजपर्यंत इथं पोचली आणि सगळं माझं संपतंय, असं नाही की खपत नाही करून. तर असू द्या, माझ्याकडं काय काय भेटतं ते पण तुम्हाला मी एकदा सांगते, म्हणजे झालं. शेवचे लाडू भेटतात, गावरान तुपातले रवा लाडू, चिवडा, शेंगदाण्या तुपातले पण लाडू भेटतात, बिना तुपातले पण भेटतात. परत तिखट मिठाची शेव पण भेटते, शंकरपाळी भेटतात, गोड शंकरपाळी, खारी शंकरपाळी, आणि अजून कापण्या भेटतात, धपाट्याचं पीठ भेटतं, लोणच्याच्या सीझनला लोणचं पण भेटेल. आणि आपण हळूहळू आता थोडं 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 सुरू करणार आहे. तुम्हाला जे तुम्ही मागाल ते बनवून द्यायचं मी ठरवले, तर ते तसं तुम्हाला बनवून भेटेल. बऱ्याच ताई साहेबांचं म्हणजे म्हणणं आहे मला, आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, तरी ते तुम्हाला मी बनवून देईल. एक आता झालं पावसाळा संपत आलाय, पावसाळा संपला ना आपण परत अजून नवीन काय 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 सुरू करू, तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू, पोहोचेलच, आवडेल पण तुम्हाला. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सपोर्ट तर करताय ही तर मला माहिती आहे. सपोर्ट केल्यामुळेच रोज आपले एक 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 पदार्थ चालू आहेत बनवणं. शेवचे लाडू बनवलेत, सॉरी रव्याचे लाडू बनवलेत काल, शंकरपाळ्या, परवा दिवशी शेवचे लाडू, असं चालतं आपलं हळूहळू हळू चिवडा. पण काय होतंय, हे सगळं बनवण्याच्या नादात मला व्हिडिओ बनवता येणार तर जास्तीत जास्त कमीत कमी व्हिडिओ येतात, एकच येतो कधी दोन येतात, पदार्थांचं कधी येतो तर कधी नाही येत. कसं असतं, गरम गरमच शेवचे लाडू, रव्याचे लाडू हे गरम गरमच बांधायचे असतात, म्हणजे बांधले जातात आणि ते थंड करायचे असतात, म्हणून मग ते बांधल्यावरती व्हिडिओ काढला जातो. तर असू द्या, बाय सगळ्यांना. ह्या गोष्टी मी आज खूप बोलले. माझा व्हिडिओ रोजचा 2 मिनिटाचा असायचा, नंतर मी वाढवला 4 ते 5 मिनिटाचा केला. पण आता हा व्हिडिओ तर तुम्हाला 10 मिनिटापेक्षा जास्त असेल, पण असू द्या. बघा कसं तुम्हाला संपूर्ण माहिती पण दिली पाहिजे. माहितीशिवाय तुम्ही घेणार कसं, तुम्हाला कळणार कसं की आपल्याकडे काय भेटतं काय नाही. सगळं तुम्हाला बनवून भेटेल. आणि ही आम्ही दोघी जणीने सासूनाने ठरवलं आहे का माहिती का, कारण की शहरातल्या महिलांसाठी, कारण की बरेच जण छोटी मुलं असतात, परत ऑफिसवर जातात, दिवसभर ऑफिसवरचं काम, परत घरी आले हे सगळं बनवणं नाही होत, शक्य नाही होत. त्याच्यामुळे निवांत तुम्ही फक्त घ्यायचं आणि खायचं एवढंच.
त्याच्यामुळं आम्ही हे सगळं तुम्हाला बनवून देण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून तुम्हाला घरगुती खायला भेटेल. आमचं म्हणणं फक्त एवढंच की तुमच्या शरीरावरती काही परिणाम म्हणजे बाहेरचं खाऊन झालं नाही पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला घरची चव देतोय. घ्या आणि एकदा खाऊन बघा आणि मला चव सांगा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. बाय सगळ्यांना. ह्या गोष्टी करते, आवरते, भांडे वगैरे घासून घेते.